अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth Maharaj. स्वामींची आवडीची ही एक वस्तू तुमच्या घरात सदैव ठेवा, कधीही मोठे संकट येणार नाही, पैशाची समस्या येणार नाही. स्वामी समर्थांचे केवळ नाव घेतले की आधार मिळाल्यासारखे वाटते. स्वामींना मानणारे कोट्यावधी भाविक दररोज न चुकता त्यांची पूजा नामस्मरण करतात. स्वामी नामामुळे एक वेगळेच चैतन्य संचारते. मित्रांनो, स्वामी समर्थांच्या भरपूर आवडत्या वस्तू आहेत. त्या वस्तूपैकी जर एक दोन वस्तू आपल्या घरात ठेवल्या तर नक्कीच आपण जी स्वामींची सेवा करतो ती पूर्तीला येते. स्वामी प्रसन्न होतात, त्यांची कृपा आपल्यावर होते आणि लवकरच स्वामींचे अनुभव, स्वामींची प्रचिती येऊ लागते. तर मित्रांनो, तुम्हीही स्वामी सेवेकरी आहात, स्वामींचे भक्त आहात आणि छोटी का होईना तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर नक्कीच तुम्ही ही स्वामींची एक आवडती वस्तू तुमच्या घरात नक्की ठेवा. ही स्वामींना अत्यंत आवडीची वस्तू आहे. तशा तर भरपूर आहे वस्तू स्वामींना आवडीच्या, पण ही वस्तू अत्यंत आवडीची आहे. या वस्तूशिवाय स्वामी त्यांचा दिवस सुरू करत नव्हते. ही वस्तू त्यांना सकाळी आंघोळ झाल्यानंतर लागायची म्हणजे लागायची. तर तुमच्या घरात सुद्धा तुम्ही ही एक वस्तू आणून ठेवा, देवघरात ठेवा, नक्की याने स्वामी प्रसन्न होतील आणि त्यांची कृपा आपल्यावर होईल. आता ही वस्तू कोणती? तर मित्रांनो, ही वस्तू म्हणजे स्वामींच्या आवडीचे हिना अत्तर आहे. हिना अत्तरची बॉटल अत्तरच्या कोणत्याही दुकानामध्ये हिना अत्तर आरामात मिळते. तुम्ही हिना अत्तर विकत घेऊन यायचे आहेत. 5, 10 किंवा 15-20 रुपयापर्यंत तुम्हाला हिना अत्तरची बॉटल मिळेल. छोटीशी बॉटल आणायची आहे आणि आपल्या देवघरात ठेवायचे आहे. देवघराचे ड्रॉवर असेल किंवा कुठेही एक डब्यामध्ये हिना अत्तर ठेवायचे आहे आणि दररोज सकाळी तुम्ही जेव्हा स्वामींची नित्यपूजा करता तेव्हा स्वामींच्या तुमच्या घरात असलेल्या फोटोला, मूर्तीला तुम्ही एक थेंब हिना अत्तर घ्यायचे आणि त्यामध्ये थोडेसे अष्टगंध घालून त्याचा घोळ करायचा आणि हिना अत्तर आणि अष्टगंध मिश्रित घोळ स्वामींना त्यांनी लावायचा. नक्की हा उपाय करावा. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्कीच स्वामी कृपा होईल, स्वामी नक्कीच प्रसन्न होतील, त्यांची कृपा होऊन आपल्याला नक्की अनुभव मिळेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद. श्री swami samarth.